जय शिवराय मित्रांनो, आज आहे एकोणीस नोव्हेंबर आणि येणाऱ्या पावसासंदर्भात कालही आपण व्हिडिओ अपडेट दिली आहे. बघा, तेवीस तारखेला वातावरण हे मराठवाड्यामध्ये सक्रिय होत आहे. त्यामध्ये मराठवाड्याच्या सर्व जिल्ह्यांमध्ये काही प्रमाणात मध्यम ते दमदार पावसाची शक्यता संध्याकाळच्या वेळेला पहिल्या दिवशी ॲक्टिव्ह होईल. लातूर, बीड, जालना, सोलापूर, धाराशिव, इकडे कोल्हापूर परिसर, पुणे परिसर आणि बीड जिल्हा, जालना जिल्हा इथे फक्त पाऊस एक किंवा दोन दिवसाच्या मर्यादितच वेळेमध्ये आहे. जास्त काही घाबरण्यासारखी सिस्टम नाही आहे. त्यामध्ये जालना जिल्हा, हिंगोली परिसर हा चोवीस आणि पंचवीस ही दोनच दिवस असेल. तेवीसला पहाटे किंवा संध्याकाळी मध्यरात्री तो येऊन जाईल. तेवीस तारखेला मराठवाड्यामध्ये वारे सकाळपासूनच जोराने वाहतील. त्यामुळे वाऱ्याच्या जोरामुळे संध्याकाळी बाष्प किंवा ढगांची गर्दी दाटायला सुरुवात होईल. मित्रांनो, चोवीस तारखेला आणि पंचवीस तारखेला विदर्भ, खानदेशमधल्या विभागांमध्ये प्रत्येक जिल्ह्यांमध्ये थोडाफार वीस टक्के तीस टक्के तालुक्यानुसार हा पाऊस असणार आहे. सगळेच गावं घेईल किंवा सगळ्याच गावांना बऱ्यापैकी पेंडवलता किंवा जास्त पाऊस होईल अशी शक्यता नाहीये, पण काही प्रमाणामध्ये काही दहा पाच दहा पाच गावांना दमदार ते चांगल्या पावसाची शक्यता यामध्ये असणार आहे. यामधल्या पावसाचा जोर जो आहे तो मराठवाड्यामध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये अति प्रमाणात किंवा नुकसानच करेल असा नाहीये, पण वर्धा, यवतमाळ, वाशिम जिल्हा, अकोला, अमरावती, बुलढाण्याचा उत्तरेकडील भाग, त्यानंतर जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये काही भागांना चांगल्या पावसाची नोंद होईल. यामध्ये नुकसान कमी पण बऱ्यापैकी शेतकऱ्यांना जीवदान पिकांना देईल अशी सिस्टम यामध्ये आहे. कापूस ज्यांचा राहिला असेल त्यांचं थोडंफार नुकसान यामध्ये होणारच आहे, पण परिस्थिती वारंवार किंवा एक हप्ताभर टिकून राहील अशी नाहीये. मग हा पाऊस किती दिवस चालू शकतो एकंदरीत बघा. मराठवाड्यातली परिस्थिती जर आपण लक्षात घेतली तर तेवीस संध्याकाळी किंवा पहाटे मध्यरात्री वेळेला आला तर तो चोवीस मध्ये गणला जाईल आणि चोवीस, पंचवीस आणि कदाचित एखाद दोन ठिकाणी स्थानिक वातावरणाचा पाऊस पंचवीस तारखेला मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये किंवा मध्य मराठवाड्यामध्ये राहू शकतो. विदर्भात मात्र एम पी लगतच्या भागांना तीन दिवस वातावरणाची मजल आहे, ज्यामध्ये आपण अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव, इकडे बुऱ्हाणपूर परिसर आणि अशा भागांचा समावेश केलेला आहे. याचा प्रभाव गडचिरोली, चंद्रपूर या भागात सुद्धा आहे. मित्रांनो.